हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि बच्ची, तू कशी ग?
मजेत.
मजेत. मग त्यांना विचार, तुम्ही कसे आहात?
तुम्ही कसे आहात?
नक्कीच छान असणार आहात. आणि आता आपल्या छानशा छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर आज गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. सकाळपासून थोडी हुरहुर लागली. सकाळपासून म्हणजे कालपासूनच की उद्या गणपती बाप्पा जातील, त्यांचं विसर्जन होईल असं. बट ठीक आहे, सकाळपासून खूप लवकर आवरलं होतं आणि स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे आणि मोदक मी ना फक्त करून ठेवलेला आहे, तळलेले नाही आहे. आता पटकन तळते, मग आरती वगैरे करून आम्ही गणपती बाप्पांना जे विसर्जन करण्यासाठी घेऊन जाणार आहोत. खरं तर दरवेळेस आम्ही सोसायटीसोबतच देत होतो, म्हणजे 2 वर्ष गेले, 2 वर्ष याच्या आधी तर आम्ही स्वतःच जात होतो. पण होतं काय की सोसायटीच्या गणपती बाप्पांना खूप लेट होतो, मग रात्रीचं खूप लेट आम्हाला जावं लागतं. कारण नुसतं असं गाडीमध्ये बाप्पांना म्हणजे आपण 10 दिवस आरती वगैरे करतो आणि असंच सोडून द्यायचं असं मन होत नाही. त्यामुळे मग खूप रात्री आम्ही तिथे जातो आणि मिरवणूक निघलेली असते, त्यामुळे आम्ही खूप, आणि पाऊस पण असतो खरं तर, त्यामुळे गुलाल खूप ओला झालेला असतो आणि एवढ्या थंडीत स्त्रीला परत तिथे घेऊन जायचं. सो म्हणून यावेळेस विचार केला की सोसायटीच्या बाप्पांचं जेव्हा विसर्जन होईल त्याच्या आधीच आपण घरातलं बाप्पांचं विसर्जन करून घेऊयात. सो त्यामुळे जरा लवकर आवरलेलं आहे. सो मी आता नैवेद्य म्हणजे मोदक करून ठेवलेले आहेत, ते फक्त तळायचे बाकी आहे. सो पटपट तळून घेते आणि त्यानंतर मग मी बाप्पांची आरती करणार आहोत. खरं तर खूप वाईट वाटतंय, हो की नाही बाळा? तुला कसं वाटतं रे?
वाईट.
वाईट वाटतं ना? बाप्पा जाणारच त्यांच्या घरी? कुठं जाणार रे?
पाण्यात.
पाण्यात जाणार? हा, तू कुठं बघितलं?
माहिती.
तुला माहिती आहे का? मग तुला कसं वाटतंय रे?
वाईट.
वाईट वाटतंय. बाप्पांनी नाही जायला पाहिजे ना? तुला आवडतं बाप्पा? तर खरंच ना कसं ना 10-11 दिवस हे कसे गेले ना कळलंच नाही. रोजची समस्त आरती घरातली, सोसायटीची, म्हणजे हे 10 दिवस खरंच खूप छान गेले. आणि खरं तर घरामध्ये ना बाप्पा होते, त्यामुळे काय झालं अजून असं प्रसन्न वातावरण होतं, हो की नाही रे बच्ची? हां, तर मी म्हटलं होतं बघा तुम्हाला, मी नैवेद्य वगैरे दिलेला आहे. आता फक्त मोदक तळून पुन्हा आपण जी आरती करतो ना, तर ती शेवटची आरती म्हटलं तरी सुद्धा चालेल.
तर असं आता मग मी पटपट मोदक तळून घेते आणि मग शेवटच्या आरतीला सुरुवात करूयात. तर खरंच खूप वाईट वाटतंय, बट असं आता काही करू शकत नाही. दरवर्षीचं तेच आहेच की बाप्पा येतात, 10 दिवस आपल्यासोबत राहतात आणि मग त्यांचं पुन्हा विसर्जन होतं आणि आपण पुन्हा वर्षभर वाट बघतो की कधी गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे. असं हे रुटीन नेहमीचंच आहे, हे माहीत असतं, तरीसुद्धा मनात कुठेतरी हुरहुर लागते. पण ठीक आहे, चला. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
ठीक आहे, चला मग मी मोदक पटपट तळून घेते.
तर बघा मग इथे छान असे मी मोदक ऑलरेडी रेडी करून ठेवलेले आहे. मी तुम्हाला म्हटलंच होतं. सो भरपूर सारे केलेले आहे, म्हणजे मी अंदाजेच पीठ मळलं होतं आणि त्या पिठात जेवढे झाले तेवढे, म्हणजे सारण होतं तसं पीठ थोडंसं उरलेलं आहे, बट जेवढं सारण होतं तेवढे मी मोदक इथे रेडी करून घेतले आणि भांडेसुद्धा घासून घेतलेले होते आधीच, जेणेकरून म्हणजे कसं नुसतं तळलं की पटपट पुढचं आवरता येतील आणि मग एक दोन भांडे राहतील तर ठीक आहे, ते मी नंतर घसेलच, पण सगळेच ठेवले असते तर खूपच पसारा झाला असता. सो त्यामुळे मग मी पटपट भांडे वगैरे सगळं घासून ठेवलेलं आहे आणि आता इथे मोदक तळायला मी सुरुवात करते. सो इथे बघा तेल तापवायला ठेवलं होतं मी आणि छान असं खरं तर ना या पिठामध्ये मी मळण्याच्या आधीच थोडंसं तूप टाकलं होतं. तुम्ही तेलही टाकू शकता, तेल किंवा तूप, आणि थोडासा रवा, म्हणजे हे जरासे क्रिस्पी होतील. हे मी गव्हाच्या पिठाचे केलेले आहेत, कारण ना मैद्याच्या पिठाचे केले की ते खूपच कडक होतात ॲक्च्युली आणि मग तिसरी खात नाही, त्यामुळे मग मी गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा टाकला की किंचितसे ते क्रिस्पी पण होतील, पण खूप कडक पण होणार नाही असे. आणि छान असे इथे मस्त लालसर असं मी तळून घेत आहे. बरेच म्हणजे मोदक करण्याचे भरपूर सारे वेगवेगळे प्रकार असतात. आता हे जे काही मिश्रण बनवलेलं आहे तर हे मी डायरेक्ट ना आता मिक्सरमध्येच दळून घेतलं होतं, जेणेकरून ते छान विरघळतात आणि खायला पण जरा इझी होतात. बऱ्याच जण किसणीने पण किसतात, म्हणजे तुम्ही किसू शकता तसं काही नाही, पण मी शक्यतो दळूनच घेते आणि त्यामध्ये विलायची पण टाकते, म्हणजे छान अशी टेस्ट येते त्याला. भरपूर सारे जण ना उकडीचे मोदकसुद्धा बनवत असतात, पण खरं तर ना मी याआधी कधीच बनवलेले नाही आहे आणि मला येतही नाही, मला शिकायचं आहे, बट बघू आता नेक्स्ट टाईम जर जमलं तर. पण मग मी हे सिम्पल असे मोदक बनवत असते. खरं तर यालाही खूप टाईम लागतो, एक एक लाटा, मग त्यामध्ये भरा आणि ते व्यवस्थित पॅक करा, बट ठीक आहे, मला जे इझी वाटतात त्या पद्धतीने मी इथे हे बनवते. सो अशा पद्धतीने आता उरलेले सगळे मोदक छान असे क्रिस्पी मी तळून घेते आणि हे पण छान लागतात खरं तर. आणि कसं ना गणपती बाप्पांना मोदक वगैरे गोड पदार्थ, लाडू, बर्फी असं खूप आवडतं आणि मी पण जेव्हा जेव्हा शक्य होतं तेव्हा मोदक बनवलेले आहेत, जेव्हा शक्य नव्हतं तेव्हा विकत आणलेलं आहे. कधी कधी म्हणजे प्रसादाचा शिरा वगैरे असं जसं जसं जमेल, कधी फ्रूट्स, अशा पद्धतीचा 10ही दिवस म्हणजे 10-11 दिवस वेगवेगळ्या नैवेद्य मी गणपती बाप्पांना दिलेला आहे.
आणि बघा किती छान मस्त असे क्रिस्पी इथे मोदक होता. खरं तर हे मोदक ना श्रीला पण खूप आवडतात, लहानपणापासून तो हे मोदक खूप खातो. आणि बघा छान असे तळून झालेले आहे. आता थोडेसेच बाकी आहे, सो ते सुद्धा मी इथे पटपट तळून घेते. आणि फायनली इथे माझे सगळे मोदक मस्त असे तळून रेडी झालेले आहेत. सगळं आवरलेलं आहे घरातलं, फक्त 1-2 भांडे आहेत तर ते नंतर. सो म्हटलं चला थोडंसं बाप्पांचं पण आपण शूट करून ठेवूयात आठवण म्हणून. पाठीमागे तुम्हाला एक ग्रीटिंग कार्ड दिसत असेल बघा, कलशाच्या मागे आहे. तर हे श्रीने गणपती बाप्पांसाठी गणपती बाप्पा घरी येण्याच्या आधीच बनवलेलं होतं. सो असं त्याला वाटत होतं की बाप्पांसाठी ग्रीटिंग कार्ड बनवावं, तर मग त्यांनी बनवलं आणि मग ते त्यांनी असं साईडला ठेवलेलं आहे. चला मुलांच्या ह्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, म्हणजे ते कसंही बनवलं असेल तरी ठीक आहे, पण त्याला बनवूशी वाटलं, त्याला मनातून वाटलं की बाप्पांसाठी ग्रीटिंग कार्ड बनवावं, हेच खूप मोठं आहे. आणि तुम्हाला डेकोरेशन वगैरे तुम्ही सगळंच म्हणजे दाखवलंच होतं, सिम्पलच बनवलं होतं, खूप काही नव्हतं बनवलं कारण की तसा टाईमही नव्हता. आणि आता मी इथे छान असे ट्रेमध्ये सगळे मोदक व्यवस्थित ठेवून घेत आहे. आणि त्यातच श्रीला वाटलं की आई मला पण ठेवायचे आहे, मलाही ठेवू द्यात, तर तो सुद्धा इथे मला हेल्प करत आहे. खरं तर ना त्याला असं छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये हेल्प करायला खूप आवडतं, त्याचं खूप लक्ष असतं आई काय करते काय नाही, आणि मग मलाही करू द्या असं त्याचं चाललेलं असतं. मग मीही त्याला नाही म्हणत नाही, थोडंफार करून देते, जास्त नाही पण थोडंसं सवय लागावं या हेतूने थोडंफार म्हणते की ठीक आहे कर असं. आणि फायनली आम्ही मस्त असे छान मोदक इथे बाप्पांच्या आरतीसाठी घेऊन आलेलो आहोत. आणि खरं तर आता आरतीला सुद्धा सुरुवात करायची आहे. आणि यानंतर आता गणपती बाप्पांना अगरबत्ती लावणे, धूप लावणे हे सगळं काम श्रीकडे होतं. फक्त 1-2 दिवस मी सुरुवातीला केलं, त्यानंतर तोच करत होता आणि मीही त्याला नाही म्हणून दिलं नाही, कारण की हे सगळं तो खूप आनंदाने उत्साहाने करत होता. मग करून दिलं. प्रत्येक गोष्टीला नाही नाही म्हणण्यात पण काही अर्थ नसतो. तर म्हटलं ठीक आहे असू देऊ, त्याला जसं वाटतंय तसं तो करेल. आणि मग घरातलं म्हणजे देवघरातलं जेवढे देव आहेत त्यांना ओवाळणं, घरामध्ये स्वामी समर्थांचा फोटो आहे, वरती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, तर ह्या सगळ्यांना तो बरोबर ओवाळत होता. ठीक आहे, तो जरा फास्ट करत होता त्याच्या पद्धतीने, पण तो करत होता आणि छान निरागस मनाने करत होता. त्यामुळे मलाही खूप छान वाटत होतं, कारण की 10-11 दिवस गणपती बाप्पा घरी होते. आणि श्री तर ना तुम्ही बघितलं, म्हणजे मी बरेचसे व्हिडिओ असे शूट नाही केलेले, पण ह्या व्हिडिओतून तुमच्या लक्षात येत असेल की किती आनंद होता, प्रत्येक गोष्टी त्याला किती उत्साह होता. आणि खरं तर ना त्याला असं वाटत पण नाही की बाप्पांनी जावं असं. तर खरं तर बाप्पांचं विसर्जन झाल्यावर सुद्धा त्याचा मूड खूप हाफ झाला होता. तर मी काय ते एवढं शूट केलं नाही, म्हटलं प्रत्येक गोष्ट अशी शेअरच केली पाहिजे असंही नाही आहे. सो त्यामुळे आणि आता फायनली आम्ही इथे हळदी कुंकू लावून घेतो आणि बाप्पांच्या आरतीला खरं तर इथे सुरुवात करणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकतात की श्रीसुद्धा बाप्पांना हळदी कुंकू लावत आहात, गुलाल लावतो आणि हे सुद्धा तो रोज करतो आरतीच्या आधी, जसं मी करते ना ॲक्च्युली तसं. आपण म्हणतो ना की मुलं आपलं बघून शिकत असतात, तर ही गोष्ट खरी असते. तर मी मला हळदी कुंकू लावलं ना, म्हणजे मला स्वतःला लावल्यानंतर मी त्याला टीका लावते. सो तोसुद्धा मग काय करतो की त्यालाही लावतो, बाप्पालाही लावतो आणि मग पुन्हा मलाही लावून देतो. म्हणजे मग तो करतो तसं, तर मलाही खूप छान वाटतं. आणि अशा पद्धतीने आम्ही इथे ओवाळून वगैरे घेतलेलं आहे. बघा, मी म्हटलं ना ते इथे टीका लावतो. आणि आता आम्ही इथे आरतीला सुरुवात करतो.
आणि बघा, इथे आरतीला तुम्हाला बरेच जण दिसत असतील. असंही श्री आणि श्रीचे पप्पा सकाळपासून खाली होते. सोसायटीचा गणपती बाप्पांचं भरपूर सारी तयारी चालू होती, त्यासाठी मग ते दोघं आरतीला येताना ते खाली जेवढे जण होते त्यांना ते घेऊन आले, म्हणजे ज्यांना टाइम होता त्यांना. आणि मग इथे आम्ही बाप्पांची शेवटची आरती करून घेतलेली आहे. जेवढे आले होते तेवढ्या सगळ्यांनी थोडं थोडं ओवाळून घेतलं, म्हणजे आरती घेतलेली आहे खरं तर. एवढंच नाही तर खरं तर इथे आम्ही गणपतीची आरती, त्यानंतर देवीची आरती आणि शंकराची अशा तिन्ही आरत्या घेतल्या. पण एवढं काही मी सगळं ठेवलं नाही, व्हिडिओ खूप लेंदी झाला असता, त्यामुळे मग मी जरा इन शॉर्टमध्ये ठेवलं आणि बाकीचं कट केलेलं आहे.
भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. घालीन लोटांगण वंदिन चरण पायी पुष्प तुझे दैवे आलिंगन आनंद होई जन भावे ओवाळी तस्मै नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं नमस्ते. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गजानन गणपती महाराज गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
महाराज की जय. मोरया. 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 लवकर या.
गणपती बाप्पा मोरया. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. 1 2 3 4, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया.
तर बघा मग आजूबाजूला तुम्ही बघू शकतात खूप गर्दी आहे सगळीकडे. मस्त असा ढोल ताशा आणि गणपती बाप्पांचा मस्त असा जयघोषणा चालू आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वातावरण आहे आणि खूप छानसुद्धा वाटतंय. पण श्रीचा हात पॅक धरून ठेवला होता, त्याला म्हटलं होतं सोडू नको असं. आणि थोडंसं आम्ही जिथे जास्त गर्दी नाही आहे ना तिथेच थांबलो होतो, खूप गर्दीत पण गेलो नव्हतो. तर इथेसुद्धा साईडला जरा जागा होती, म्हटलं चला आता तिथेच आपण बाप्पांची शेवटची आरतीसुद्धा करूयात. आणि शेजारीसुद्धा आजूबाजूला खूप साऱ्या आरत्या चालू होत्या आणि त्यामुळे ना खरंच खूप छान वाटत होतं. श्री तर सगळीकडे नुसतं इकडे तिकडे बघत होता, त्यालाही मस्त वाटत होतं.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
आणि अशा पद्धतीने मग आम्ही इथे गणपती बाप्पांची आरती करून घेतलेली आहे. आता घरी केल्या होत्या 3 आरत्या, त्यामुळे इथे फक्त गणपती बाप्पांचीच आरती केली. छान मोदक बुंदी प्रसादाला घेऊन आलेलं होतं. आरती झाल्यानंतर प्रसादसुद्धा आजूबाजूला जे होते तेवढ्यांना आम्ही इथे वाटलेला आहे आणि आम्हालाही भरपूर सारा प्रसाद मिळाला. श्रीसुद्धा कंटिन्यू प्रसाद खात होता, त्याचं तोंड चालूच होतं. आणि अशा पद्धतीने छान मस्त असं आम्ही इथे आरती करून घेतली आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं. आणि खरंच ना आता बाप्पांना निरोप देणं ना खूप अवघड झालं होतं.
आणि इथे मनोभावे आम्ही इथे पूजा करून घेतली. आणि खरं तर ना इथे सगळेजण बाप्पांचं विसर्जन करत होते. बऱ्याच ठिकाणी बघा बाप्पांची मूर्ती जमा करून घेतात आणि तिथे पाण्यात आपण आपल्या हाताने 3 वेळेस बुडवून घेतात आणि ते जमा करतात. म्हणजे तसंही बेस्ट असतं, कारण की पाण्यामध्ये पण प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या ह्या मूर्त्या असतात, तर त्यांचं काही म्हणजे व्यवस्थित त्या विसर्जन होत नाही त्यांचं. त्यामुळे आम्हाला खरं तर जमा करण्याची खूप इच्छा होती, पण आम्ही जिथे आलो होतो विसर्जन करायला तिथे ती सोय नव्हती. तर ते म्हणत होते की पुढे आहे तिकडे जा, पण आता इथे आम्ही ऑलरेडी बाप्पांना घेऊन आलो होतो, तर पुन्हा इथून घेऊन दुसरीकडे जायचं तर ते बरोबर वाटलं नाही. त्यामुळे म्हटलं असू द्यावं, ह्यावेळेस आपण इथे पाण्यामध्ये विसर्जन करूयात आणि नेक्स्ट टाईम मग पुढे जाऊयात, जेणेकरून बाप्पांची मूर्ती आपण जमा करून देऊयात तिथे. म्हणजे असं मला नाही वाटत, कारण की असे पण खूप हाल होतात मूर्तींचा. आपण 10-11 दिवस खूप मनोभावे पूजा करतो आणि शेवटी मग असं काही व्हायला नको यासाठी. पण बघा मग इथे ना ते ह्या पद्धतीने तुम्हाला दिसते ड्रमवर वगैरे फळी वगैरे बांधून घेतलेली आहे, मध्ये दोरी वगैरे लावलेली आहे आणि मग त्यावर ते मूर्ती घेऊन जायचे सगळ्यांच्या आणि मग तिथे त्यांचं विसर्जन करून घ्यायचे. तर ना खरंच ना हा क्षण म्हणजे खूप असं मन दाटून आलेलं आहे खरं तर. खरं तर हा विसर्जनाचा क्षणच येऊ नये असं वाटतं, पण त्याला काही ऑप्शन नाही आहे. श्री पण खूप नाराज झाला होता आणि त्याचं तर म्हणणं होतं की चल आपण पाण्यात जाऊन बाप्पांना घेऊन घरी जाऊ, बाप्पा अजून पाण्यातच असतील, ते कुठेच गेले नसेल, असं तो खूप काही बोलत होता. पण त्याला कसं तरी नादी लावून शेवटी आम्ही घरी निघालो. आणि यानंतर मी तुमच्यासोबत आम्ही काही क्लिक केलेले फोटो शेअर करते. आणि आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ म्हणजेच खरं तर इन शॉर्टमध्ये विसर्जन वगैरे बाप्पांचं कसं केलं, सकाळपासूनची धावपळ, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.